नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, संघ भाजप हा जो परिवार आहे त्यांचा दावा असतो की आम्ही सगळ्या गोष्टी आहे ते देशासाठी करतो, जे काय करतो ते देशासाठी आम्ही समर्पित आहोत. पहिला देश, मग पक्ष, मग आम्ही स्वतः. बाकीचे पक्ष मात्र सत्तेमध्ये बुडालेले आहेत, आम्ही मात्र वेगळे आहोत. Party with a difference. प्रत्यक्षामध्ये गेल्या कित्येक वर्षात लक्षात आलं की ही पार्टी विथ अ डिफरन्स अजिबात नाही, इतर पक्षां इतकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त भोंदूगिरीमध्ये, भ्रष्टाचारामध्ये बुडालेल्या त्या पक्षाचं नैतिक अधःपतन झालेलं आहे. अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. एक ठळक उदाहरण सांगतो. ज्यावेळी बाबरी मशीद पडली त्यावेळी कारसेवक होते आणि कारसेवकांनी ते काम केलं होतं. त्यानंतर जेव्हा विचारण्यात आलं की हे बाबरी मशीद पाडली, तुम्ही पाडली का, तेव्हा भाजप अडवाणी असतील किंवा सुंदरसिंग भंडारी जे उपाध्यक्ष, त्यांनी आपला काही संबंध नाही म्हणून सांगितलं. उलट बाळासाहेब ठाकरे म्हणाले की आमचे जे लोक असतील तिथे त्या का कामामध्ये तर आम्ही त्याची जबाबदारी स्वीकारतो, मला त्यांचा अभिमान आहे. किमान आता बाबरी मशीद कुठली मशीद पाडणं हे समर्थनीय कृत्य नाही, पण बाळासाहेब ठाकरे यांनी ती हिंमत दाखवली. आणि हा ढोंगीपणा जो आहे तो भाजपच्या नसा नसात आहे. का असं बा अडवाणी किंवा भंडारी बोलले? कारण तेव्हा त्यांना असं वाटलं की काँग्रेसचं सरकार आहे, आत टाकतील आपल्याला, आपल्याला तुरुंगात टाकलं तर काय करणार आपण, मग आपण आपली पंचायत होईल, कारण तुरुंगात जायला हे लोक घाबरतात, त्यामुळे त्यांनी असं केलं. हा ढोंगीपणा किंवा हा भोंदूपणा आहे. आम्ही हिंदुत्वाचे कैवारी आहोत, हिंदू धर्माचे कैवारी आहोत असं म्हणायचं, प्रत्यक्षात शेपूट घालणारे हे लोक आहेत आणि शिवाय भोंदू लोक आहेत. आता palghar मध्ये तुम्हाला आठवत असेल की UddhavThackeray मुख्यमंत्री असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना palghar ला काही साधूंचा हत्याकांड झालं होतं. अत्यंत दुर्दैवी गोष्ट होती. महाविकास आघाडी सरकार आणि सरकारने, तत्कालीन गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी त्याचा निषेध केला, तपासाचे आदेश दिले. पण भाजपवाल्यांनी आरोप करायला असं सुरुवात केलं केली की जणू काही महाविकास आघाडीच्या मधल्या सगळ्या लोकांनीच त्यांचं शिरकाण केलं. अरे कशासाठी करतील साधूंची हत्या? कोण करेल?
त्यांना रात्रीच्या अंधारात त्यावेळी मुलं पळवणाऱ्या टोळ्या अनेक ठिकाणी सक्रिय होत्या. काही जणांना वाटले कुठून आले, चोर आले, बाहेरून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची हत्या झाली. पण उद्धव ठाकरेंचं सरकार बदनाम करायचं, महाविकास आघाडीचं सरकारवरती आरोप करायचे, हे यांचं तंत्र होतं आणि त्यामध्ये DevendraFadnavis पुढे होते. मग या लोकांनी छाती पिटून घ्यायला सुरुवात केली. अगदी योगी आदित्यनाथ आले आणि त्यांनी आरोप केले की याचं षडयंत्र आहे, शोधा म्हणून. मग पुढे हे सरकार गेल्यानंतर मग सी बी आयकडे ते प्रकरण गेलं. काय झालं त्याचं पुढे आत्तापर्यंत? हिंदुत्वावरती हल्ला आहे म्हणे. ते सुनील देवधर असतील, संबित पात्रा येऊन बोंब मारत होते, अक्षरशः ठाणाणा करत होते की palghar चं सा यांचं ते म्हणजे जाणीवपूर्वक झालेले ते, आणि त्याची चौकशी करा, शोध मोहीम करा, अटक करा, अमुक तमुक चालू होतं सगळं. मग शांत आलं, कारण मग शिंदे सरकार आलं, मग फडणवीस सरकार आलं. आता काय, अरे हिंदूंवरती हल्ला, हि हिंदू हिंदुत्वावरती हल्ला, साधूंवरती हल्ला कशासाठी करेल कोणी? काय निमित्त काय? पण यांना बदनाम करायचं. आणि त्याच्यामध्ये KashinathChaudhari म्हणून एक नेते होते, लोकल नेते डहाणू palghar मधले, जे राष्ट्रवादी काँग्रेस त्यावेळी एकसंधच होती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारची, त्यामधले ते नेते होते. दोन हजार चौदामध्ये त्यांनी मला वाटतं विधानसभा निवडणूकसुद्धा लढवली होती. तर त्यांचं नाव त्याच्यात घेण्यात आलं, त्यांच्यावरती आरोप करण्यात आले की हे तिथे होते आणि त्या त्या सगळ्या कृत्यामध्ये ते सामील होते, असं हे बोलत होते. खुद्द DevendraFadnavis यांचे व्हिडिओ वेगवेगळे आरोप करणारे आहेत उपलब्ध, की ताबडतोब चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितांना तुरुंगात टाका. तरी काही जणांनी लगेच सुळावरती चढवा, काही जणांना असं सांगितलं, हे नशीब म्हणायचं. आता तेच KashinathChaudhari ज्यांच्यावरती आरोप करत होते भाजपवाले, ते आता भाजपवाल्यांनी प पवित्र करून घेतले. rohitpawarने लगेच टीका केली त्याच्यावरती की ज्यांच्यावरती KashinathChaudhari ह्या palgharच्या साधू हत्याकांडात आहेत असं म्हणत होते, ते आता तुम्ही कसे घेतले? मग फडणवीस म्हणाले, अरे तुमच्या पक्षात होते ना इतके दिवस, त्याचं काय? आणि तुम्ही आरोप रोहित पवारांनी किंवा यांनी केला नव्हता त्यांच्यावरती आरोप, आरोप भाजपवाल्यांनी केला होता त्यांच्यावरती, KashinathChaudhaरींवरती, आणि काही आढळलं नाही त्याच्यावरती, पण तुम्ही आरोप केले होते ना, मग तुम्ही कसं घेतलं त्यांना?
कारण डहाणू आणि palgharमध्ये आता या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत तिथे त्यांना काय त्यांना ताकदीचे नेता नेते हवेत आणि तिथे यांना काहीतरी प्रॉमिस केलेलं आहे त्यांनी या KashinathChaudharinना. आणि RavindraChavan जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते धडाधड धडाधड घेतात एकेकाला, त्यांनीच त्याला घेतलेले, त्यांना त्यांना घेण्याचा प्रयत्न केला. मग फडणवीस म्हणाले की आम्ही चौ चौकशी केली आणि ते त्यामुळे त्यांनी क्लीन चिट देऊन टाकली होती, ते KashinathChaudharinचा काही संबंध नाही आणि म्हणून आम्ही त्यांना घेतलेले, सगळी चौकशी करून. पण मग टीका झाल्यानंतर मग आता स्थगिती दिली. आता जर क्लीन चिट ते कशात का निष्कलंक आहेत KashinathChaudhari, मग आता तुम्ही पक्षात का नाही घेतले ना, मग स्थगिती का दिली त्यांच्या त्या त्याबाबत? हा प्रश्न आहे, हा ढोंगीपणा आहे भाजपचा, हे लक्षात घ्या. फडणवीसांचा ढोंगीपणा आहे. आणि अनेक बाबतीत मी तुम्हाला याची अनेक उदाहरणं सांगितली. RavindraChavan यांनी त्याच कल्याण डोंबिवली पट्ट्यामधल्या राजू शिंदे यांना मला वाटतं दोन हजार सतरा साली प्रवेश दिला होता, जो तिकडचा एक नामचीन गुंड आहे राजू शिंदे, त्याला यांनी घेतलं भाजपमध्ये. कारण काय की पक्षाचा जनाधार वाढवायचा म्हणून. त्याच्यावरती अनेक आरोप, बारा गुन्हे त्याच्यावरती आहेत. भांडूपमध्ये भांडूप पोलिसांनी त्याच्यावरती कारवाई केली होती. राजू सॉरी राजू शिंदे, mayurshinde तो जकात माफिया आहे आणि तो शिवसेनेची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील होता. शिवसेने त्याला नक नकार दिला, त्याला उमेदवारी द्यायला. हे लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंची शिवसेना एकसंध होती, त्यांनी नकार दिला त्या mayurshindela, Raju Shinde नाही mayurshinde, त्याला प्रवेश भाजपने दिला आणि त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यावर सुद्धा हल्ला केला होता. अशा अनेक आरोप त्याच्यावरती, अनेक आरोप त्याला घेतला भाजपने. दोन हजार बावीस साली चंद्रपूरमध्ये अजय सरकार नावाचा एक गुंड तिथला तडीपार होता, अपहरण, हत्या असे अनेक आरोप होते त्याच्यावरती. सुधीर मुनगंटीवारांनी त्याचं त्याच्या त्या, त्या, त्याचं स्वागत केलं भाजपमध्ये आणि तो योद्धा आहे असं म्हणाले, ते योद्धा आहे म्हणजे ज्यांनी ज्याच्यावरती हत्येचे आरोप होते, तडीपार झाला होता जो, अपहरणाचे आरोप होते, तो योद्धा आहे म्हणाले सुधीर मुनगंटीवार, हार तुरे घातले त्याला. बघा हे कसे देशभक्त आहेत. जानेवारी दोन हजार चोवीसची गोष्ट, म्हणजे जवळजवळ दोन वर्षापूर्वीची गोष्ट, पावणे दोन वर्षापूर्वीची गोष्ट. पुण्याचा कुख्यात गुंड sharadmohol हा देशभक्त आहे असं कोण सांगत होतं? तर हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या वेळी जो मोर्चा काढण्यात आला त्याच्यामध्ये तेलंगणचा वादग्रस्त अत्यंत धर्मांध वक्तव्य करणारा भाजपचा आमदार टी राजा यांनी सांगितलं की शरद मोहोळ हा देशभक्त आहे. अरे हा पुण्यातला गुंड, त्याला काय माहिती हा देशभक्त आहे का देशद्रोही आहे? देशभक्त आहे म्हणालो. आणि त्यावेळी आमदार नितेश राणे तिथे हजर होते आणि आता ते मंत्री आहेत. आणि तुम्हाला सांगतो या शर हा हे शरद मोहोळ आता नाही आहेत, म्हणजे त्यांची मला वाटतं त्यांची हत्या झाली शरद मोहोळ हा या गुंडाची, पण त्या तो देशभक्त आहे म्हणून त्यांनी सांगितलं. हे यांची पद्धत काय बघा, म्हणजे यांच्याकडे जे जे येतील ते हिंदुत्ववादी आहेत, ते देशभक्त आहेत. आणि यांच्या पक्षातनं समजा दुसऱ्या पक्षात गेले किंवा दुसऱ्या पक्षातला कोणी, तो देशद्रोही आहे, तो भ्रष्टाचारी आहे, तो लाचखोर आहे, तो बदमाश आहे. आणि संघ भाजपामधले मात्र सगळे सकाळपासून पूजा करत असतात असं मानायचं आपण. असं या देवेंद्र फडणवीस आणि त्या कंपूला सगळं वाटत असावं. आता हे शरद मोहोळचं मी तुम्हाला सांगितलं. अजून एक तुम्हाला उदाहरण देतो आता. अनेक मी यांच्याकडे NawabMalik, NawabMalik या हे दाऊद म्हणजे अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या लोकांशी त्यांनी जमिनीचा व्यवहार केला असे आरोप झाले. कारण नवाब मलिकांनी अत्यंत महत्त्वाचे आरोप, सगळे भानगडी समीर वानखडे, आर्यन खानचं प्रकरण काढलं होतं आणि अक्षरशः या महायुतीवाल्यांना सळो की पळो करून सोडलेलं होतं. आणि मग देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीच्या एका पत्नीचा कुठल्या एन जी ओशी संबंध आहे, त्यात कोणतरी आहे, त्याबद्दल त्यांनी आरोप केल्यानंतर मग फडणवीस चौथा आले आणि त्यांनी खुलासा केला आणि नंतर मग त्यांनी परफेक्ट कार्यक्रम नवाब मलिकांना करून त्यांना तुरुंगात टाकलं. NawabMalik बाहेर आले. बाहेर आल्यानंतर ते मी गेल्या वेळी म्हणजे जेव्हा ते आमदार होते ते सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसले. मग लगेच मीडियामध्ये आलं की बाबा सत्ताधारी म्हणजे ते सत्ताधाऱ्यांच्या बाकावर कसे बसले, कारण ते म्हणाले होते की माझा आता काही कोणाशी संबंध नाही काही म्हणून, आणि त्यांच्याशी संबंध महायुतीने तोडलेले होते, मग सत्ताधाऱ्यांच्या बाका बाकांवर कसे बसले ते? हे मीडियाने प्रश्न विचारल्यावरती मग देवेंद्र फडणवीस लक्षात आले, याच्यामुळे आपलीच अब्रू गेलेली आहे पक्षाची. आपणच म्हणत होतो की NawabMalik देशद्रोही आहेत आणि ते आपल्याच शेजारी बसले. मग त्यांनी फडणवीसांनी काय केलं, आपल्या शेजारीच एक बसले, अजितदादा बसले होते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून, त्यावेळी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते. त्यांनी अजितदादांना पत्र लिहिलं, शेजारी बसलेले अजितदादा, आणि हे काय बरोबर नाही असं त्यांनी सांगितलं. आणि हे पत्र मीडिया लिहिलं की भाजपला हे सहन होणार नाही, NawabMalik सत्ताधारी बाकावरती आहे असं.
मग अजितदादांनी विचारलं की ते तुमच्या प म्हणजे दोन गट झालेले आहेत राष्ट्रवादीचे, ते तुमच्याबरोबर का शरद पवारांबरोबर का काय कोणाच बरोबर नाही आहेत? मग त्याचं काही उत्तरच दिलं नाही त्यांनी. संदिग्धता ठेवली. NawabMalik काही बोले नसे झाले, कारण त्यांना वाटलं काही बोललं तर परत आत टाकलं तर काय, आता पुन्हा त्यांच्या मागे काहीतरी प्रकरण लागलेले पी एम एल एस. पण NawabMalik म्हणजे मग अजितदादांच्या म्हणजे त्या सत्ताधारी बाकावरती बसले आणि आता तर ते अजितदादांबरोबर अधिकृतपणे गेलेले आहेत. मग आता हे फडणवीसांना चालतं का? NawabMalik यांची सावली सुद्धा नको आम्हाला सहन होणार नाही, कारण ते देशद्रोही आहेत असं जर तुमचं म्हणणं असेल तर तुमच्या मित्रपक्षात ते ते कसे आहेत, त्यांना हाकलून द्या असं म्हणा तुम्ही, ते नाही म्हणत तसं. मग NawabMalik महाविकास आघाडीत होते तेव्हा मात्र ते पापी आणि तुमच्याबरोबर आले की पुण्यवान, अशी तुमची व्याख्या आहे का फडणवीस, हे सांगा. अजून एक उदाहरण देतो. आता कृषी कायदे जेव्हा कृषी कायदे वादग्रस्त कृषी कायदे आणण्यात आले तेव्हा DevendraFadnavis म्हणाले की मोदींनी शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचे अधिकार देण्यासाठी हे कायदे आणलेले आहेत आणि काही ढोंगी लोक शेतकरी आंदोलक म्हणून जाऊन देशाची फसवणूक करतायत, शेतकऱ्यांची फसवणूक करतायत. पण जेव्हा त्या आंदोलनाच्या समोर, त्या ताकदीसमोर माघार घ्यावी लागली फ मोदीजींना, आणि त्यांनी शे मोदीजींनी शेतकऱ्यांचं कौतुक केलं की शेतकरी हे खूप शे ऊन वारा पाऊस याला हे न करता तिथे बसलेले आहेत, मी त्यांचा सन्मान करतो, असं म्हटल्यावरती फडणवीसांनी टोपी फिरवून शेतकऱ्यांचं कौतुक करायला सुरुवात केलं की शेतकरी किती महान आहेत म्हणून. हे यांची पद्धत बघा कशा प्रकारची आहे. हे अशा प्रकारे केव्हाही टोप्या फिरवू शकतात. म्हणजे रणजितसिंग नाईक निंबाळकर त्या एका डॉक्टर संदीप संपदा मुंडे यांच्याही आत्महत्येचं, डॉक्टरच्या आत्महत्येचं अत्यंत दुर्दैवी प्रकरण झाल्यानंतर महाराष्ट्रात खळबळ उडाली, देशभर चर्चा झाली या प्रकरणाची फलटणची. राहुल गांधी यांनी त्यासंबंधी ट्विट केलं. मग आम्ही याची चौकशी करू आणि हे खपून घेतलं जाणार नाही, महिलांची सुरक्षा महत्त्वाची असं DevendraFadnavis म्हणाले. आणि लगेच ते फलटणला जाऊन त्यांनी रणजितसिंग निंबाळकरांना क्लीन चिट दिली. आता आठवतंय तुम्हाला हे प्रकरण? मागे पडलं ते प्रकरण, काय त्याची चौकशी झाली काय काही नाही, आता काही होणार नाही त्याच्यात. आता त्याच्यानंतर मग पार्थ पवारचं प्रकरण आलं. आलं का या महायुतीतल्याच कोणी काढलं, फायली दिल्या मला माहीत नाही, पण ते आलं. आता पार्थ पवार यांनी जमिनी ढापलेल्या आहेत, अजितदादा पवार आणि पार्थ पवार, आणि अजितदादांनी राजीनामा द्यावा अशी रास्त मागणी अंजली दमानिया करतायत. पण एक कमिटी नेमली आणि यांना क्लीन चिट देऊन टाकली. अजितदादा, पार्थ पवार, ते प्रकरण आता काही काही होणार नाही, त्याचं काहीही होणार नाही. आणि तुम्ही म्हणत होता ना की हे सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत म्हणून, अजितदादा वगैरे, चक्की पिसिंग वगैरे तुम्हीच म्हणत होतात. नारायण राणे यांचं यांच्या संदर्भात अनेक प्रकरणं देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत काढली होती. एक एक कागद बाहेर काढत होते. खूप खूप प्रकरण आहेत माझ्याकडे असं ते म्हणत होते. बरं जाऊ दे, ते मी आणखीन काही काढत नाही, माझ्याकडे खूप आहे असं त्यांनी सांगून नारायण राणे जेव्हा विरोधी बाकावरती होते तेव्हा त्यांना उघड उघड इशारा दिला. आणि मुंबईतल्या एका बिल्डरशी कोकणातल्या कोणत्या नेत्याचे संबंध आहेत, पार्टनरशिप आहेत, याचे सुद्धा कागद फडणवीसांकडे होते, अशा प्रकारची सूचक वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. हा मध्य मुंबईत असलेल्या प्रकल्पाची गोष्ट त्यांनी केली होती त्यामध्ये. आणि नारायण राणेंना तुमच्याकडे घेतलं, त्यांच्या मुलालाही आपल्या पक्षात घेतलं. म्हणजे ज्या माणसांवरती आरोप केले त्यांच्या तुम तुमच्या तुमच्याबरोबर घेतलं. अशोक चव्हाण यांनी शहीदांचे फ्लॅट्स लाटले ढापले असा आरोप केला आणि देशापुढे अत्यंत वाईट आदर्श त्यांनी निर्माण केला असं फडणवीस म्हणाले होते. ते अशोक चव्हाण आता त्यांच्याबरोबर आलेले आहेत, भाजपत आहेत, भाजपाची बा बाजू घेऊन ते काँग्रेसलाच लाखोली वाहत आहेत. आता मी किती कृतज्ञ माणूस आहे बघा अशोक चव्हाण हा, पण ते त्यांच्या मांडी मांडी लावून बसलेले. अनेक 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 प्रकरणं अशी यांची सांगता येईल. आता एक ताजं प्रकरण सांगतो बघा. बेकायदा फल फलक जे आहेत अनेक ठिकाणी लावले जातात. मला आठवते फडणवीस म्हणाले होते की माझेही फलक तुम्ही काढून टाका, हे बरोबर नाही वगैरे. न्यायालयाने म्हटलंय बेकायदा फलक प्रकरणी किती कारवाई के किती ठिकाणी कारवाई केलेली आहे संबंधित यंत्रणांनी, म्हणजे सरकारने असेल, महापालिकांनी असेल, हे सगळं सरकारच्याच हातात आहे ना, महापालिका सुद्धा. म्हणजे आता अनेक ठिकाणी महापालिका नाही, म्हणजे प्रशासक प्रशासक आहे, म्हणजे सरकारचंच संपूर्ण नियंत्रण आहे. किती फ फ फल फलक फलक प्रकरणी कारवाई केली? नुसतं बोलायचं हे फडणवीसांचं आहे. माझे फलक काढून टाका, एक तरी काढलं का? मी पुण्यामध्ये मी स्वतः बघितलेलं आहे, पुण्यामध्ये मॉडेल कॉलनी या भागामध्ये रस्त्याच्या मधोमध एवढे फलक देवाभाऊचे लावले होते, चंद्रकांतदादा पाटलांचे लावले होते की त्याच्यामध्ये म्हणजे वाहनां जाताना तो फलक ला असं खाली खालपर्यंत वरपर्यंत लावलेला होता. म्हणजे कित्येक फुटांचा उंचच्या उंच रस्त्याच्या मधोमध कित्येक चार पाच असे लावले होते. काहीही केलं नाही त्यांनी. आणि हे विरोधी पक्षांना केवळ नावं ठेवतात.
आता तुम्हाला सांगतो की पुण्याच्या गोळीबार प्रकरणात त्यात गुंड निलेश घायवळ हा लंडनला पळाला. हा घायवळ यांनी राम शिंदे भारतीय जनता पक्षाचे आणि आता विधान परिषदेचे सभापती, त्यांच्या प्रचारसभेत त्यांनी भाषण केलं होतं घायवळने. आणि ते मा घायवळ म्हणाला की रोहित पवार हे दादा म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत, तसा आमदार नको आहे आपल्याला रोहित प पवारसारखा. मग भाजपाने काय केलं की घायवळ अगोदर रोहित पवारांच्या जवळ होता, त्याचा काय संबंध, आता तुमच्याकडे आहे ना, तुमच्या प्रचारसभेत राम शिंदेच्या होता ना, आणि तो पळून कसा गेला? कुठल्याही पक्षात का असे ना, तुम्हाला कसलाही नैतिक अधिकार नाही. गुंड तुमच्या पक्षात तुम्ही घेतले, भ्रष्ट माणसांना घेतलेले आहेत, खोकेबाज लोकांना घेतलेले तुमच्याबरोबर, आणि तुम्ही इतरांना धडे शिकवतात नैतिकतेचे. अजून तुम्हाला सांगतो की उल्हासनगरला ओमी कलानीला पक्षात घ्या. पप्पू कलानीचे तुम्हाला माहिती आहे त्या घराण्यातले ओमी कलानी, पप्पू कलानी तुरुंगातच होते. त्या पप्पू कलानी म्हणजे ते ओमी कलानीला, आणि हा कलानीनी कसं संपूर्ण वाट लावलेली आहे, कसं काय काय प्रकरणं त्यांची काढली होती भाजपने त्या काळात, गोपीनाथ मुंडेंनी काढली होती. RavindraChavan, त्यांना मला काही वर्षापूर्वी आठवतं, RavindraChavan राज्यमंत्री होते फडणवीसांच्या मंत्रिमंडळात, आणि त्यांना घ्यायला पाहिजे म्हणून ते प्रयत्न करत होते. एवढंच नव्हे तर उल्हासनगरला होर्डिंग लागली होती मोदींसोबत कारागृहात असलेल्या पप्पू कलानीची लागलेली होती, आणि हे काम भाजपने केलं होतं, रवींद्र चव्हाणांनी केलं होतं. काय काय प्रकरण आहेत बघा यांची. ठाण्यात आता तुम्हाला सांगतो, ठाण्यातील जे भाजप उमे म्हणजे काही वर्षांपूर्वीची गोष्ट, भाजप उमेदवारांच्या तिकीट वाटपाची चर्चा चालू होती. एका कुख्यात गुंडाच्या येऊरच्या बंगल्यावरती कोणाला काय काय तिकीटं द्यायची याची चर्चा चालू होती अशी बातमी आली होती. हे भाजपचं काय नेचर, काय बदलतं स्वरूप आहे बघा. हा वाजपेयी अडवाणींचा भाजप नाही आहे, हा पूर्ण कमर्शियल भा भाजप भाजप आहे, पूर्ण व्यापारी भाजप आहे. मतांसाठी, विजयासाठी, सत्तेसाठी काय वाटेल ते करू आम्ही. गुंड घेऊ, खोकेबाज घेऊ, भ्रष्ट माणसांना घेऊ, कोणी बलात्कार असेल तर असो त्याला घेऊ, त्याला स्वच्छ करू. आमच्याकडे एवढं मोठं washingmachine आहे की ज्याचं नाव ते, त्याची कपॅसिटी खूप आहे, हजारो लोकांना आम्ही त्याच्यात बुडवून स्वच्छ करून टाकू. आणि हे त्यांनी करून दाखवलेलं आहे, आणि या मंडळींनी चरून दाखवलेलं आहे, सगळे उद्योग करून दाखवलेत या लोकांना. या भाजपने ज्या गुंडांना, ज्या भ्रष्ट लोकांना पवित्र करून घेतले त्यांनी. पवित्र पापी नावाचा एक सिनेमा आला होता पूर्वी, त्यामधली खूप गाणी गाजली होती आणि त्या पवित्र पापीप्रमाणे हे सगळे जे पापी लोक आहेत त्यांना पवित्र करून घेतले भाजपने. आणि महाराष्ट्रात तर हे असे अनेक प्रकार आहेत. आता तुम्हाला सांगतो की वांद्रे किल्ल्यावरती म्हणजे दारूची पार्टी चालू होती आणि त्यासंबंधी म्हणजे शिवसेनेचे नेते एका ने शिवसेनेच्या प्रवक्त्यांनीच हे प्रकरण बाहेर काढलं आणि अतिशय चांगली गोष्ट केली त्यांनी आणि तो व्हिडिओ रिलीज केला. आता पर्यटन मंत्री शिंदे सेनेचे शंभूराजे देसाई आहेत, पण सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आहेत, जे आशिष शेलार म्हणाले होते की वाटलं तर मला आशिष कुरेशी म्हणा. आता त्या आशिष कुरेशी किंवा आशिष शेलार ते काय करतायत असा सवाल साहजिकच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून करण्यात आला. योग्य प्रश्न होता तो. आता बघा तुम्ही की जर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर शिवरायांच्या वारसा तुम्ही जपत नाही आहात. शिवरायांनी तुम तुम्हाला हत्तीच्या पायाखाली घेतलं असता वगैरे वाटेल ती टीका केली असती त्यांनी. मग आता काय बोलायचं? आता तुमच्या राज्यात हे चाललंय बघा. युनायटेड नेशन्सचं तुमच्या किल्ल्यांना जे एक मानांकन मिळालं महाराष्ट्रातल्या किल्ल्यांना, ते मोदींनी केलं, ते आम्हीच केलं, आम्हीच प्रथम गड किल्ल्यांचं सगळं करतोय संवर्धन. आणि उद्धव ठाकरे गडकिल्ल्यांचे छायाचित्र काढत असले तरी त्यांनी काही केलं, आम्ही सगळं केलं असं त्यांना दाखवायचं. म्हणजे शि छत्रपती शिवरायांचा वारसा आमच्याकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे नाही, हे अधोरेखित करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यांच्याच कारकिर्दीत किल्ल्यांवरती दारूच्या पार्ट्या चाललेल्या आहेत. हा कुठला वारसा ते जपतायत ते मला माहिती नाही. आता अशा अनेक गोष्टी सांगता येतील की ज्या यांच्या ढोंगीपणाचे अनेक असे नमुने आहेत. मी तुम्हाला सांगितलं की किती नामचीन गुंडसुद्धा यांच्याकडे घे घेतलेले आहेत. चंद्रकांत दादा पाटलांना सुद्धा काही गुंड भेटायला आले होते, पार्थ पवारला भेटायला गजानन मारणे आला होता. आणि हे काय इतरांना उपदेशाचे डोस पाजतात. बघा, काँग्रेस शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारची, त्यांनी कधीही दावे केले नाहीत असे पो की आमच्याकडे सगळे सत्पुरुष आहेत असं. भाजपचा तो दावा होता. मग आता एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, NawabMalik हे सगळे सत्पुरुष आहेत का? नारायण राणे, देवाभाऊने हे सांगावं.
फक्त विरोधी पक्षांना टार्गेटवरती आणायचं, त्यांना सतवायचं, त्यांना त्रास द्यायचा. KashinathChaudhari प्रकरणावरनं यांचं बिंग फुटलेलं आहे. हे किती ढोंगी आहेत, ज्याच्यावरती साधूंचा साधूंच्या बाबत हत्येच्या आरोपात नाव घेतलं जात होतं त्याला हे आपल्या पक्षात घेऊ पाहत होते. मग आता हिंदुत्वावरती संक्रांत यांनीच आली या हिंदुत्ववादी पक्षाने, असं नाही म्हणायचं भाजपने. DevendraFadnavis यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. यांच्या ढोंगीपणाचा बुरखा मी टरटरा वारंवार फाडतो आणि पुन्हा फाडत राहील, कारण हे स्वतःला अत्यंत शहाणे समजतात, स्वतःला पवित्र समजतात, स्वतःला नैतिक समजतात. राजकारणात सगळ्यांना तडजोडी कराव्या लागतात, पण हे स्वतःला सत्पुरुष समजतात, पुण्यवान समजतात, म्हणून हे करणं आवश्यक आहे. तुर्तास एवढंच. HemantDesaiOfficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.